महाराष्ट्र सरकारने राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी ज्यांची सेवा दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त झालेली आहे अशा कर्मचाऱ्यांना समक्ष पदावर सामावून घेण्याचा निर्णय चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतला आहे. तसेच उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी सुद्धा निकाल देऊन या कर्मचाऱ्यांना तात्काळ सामावून घ्यावे असा निकाल दिला. महाराष्ट्र सरकारने पंधरा महिने होऊन सुद्धा अजूनही कोरोना काळात ज्यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली अशा आरोग्य सेविका, अधिपरिचारिका, डॉक्टर्स, औषध निर्माण अधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांची रिक्त पदे असून सुद्धा समायोजन केलेले नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील आरोग्य सेवेतील राष्ट्रीय आरोग्य क- अभियान कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांच्या तीव्र भावना निर्माण झालेल्या आहेत.
आज दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीसला कलेक्टर ऑफिस वर्धा येथे निवेदन देण्याकरिता आलेलो आहे. पंधरा महिने होऊन गेले जी आर निघून, परंतु अजूनपर्यंत शासनाने समायोजनाची प्रक्रियेची कुठलीही दखल घेतलेली नाही आहे आणि ती दखल घेण्याकरिता आम्ही बारा जून दोन हजार पंचवीसला नागपूर येथे लक्षवेध आंदोलन करणार आहे आणि या सोळा तारखेला आझाद मैदान मुंबई येथे लक्षवेध आंदोलन करणार आहे. आणि यामध्ये जर समजा शासनाने कुठल्याही प्रकारची जर समजा दखल घेतलेली नाही तर मग आम्ही तेवीस सहा दोन हजार पंचवीसपासून नागपूर येथे संविधान चौकामध्ये आमरण उपोषणाचा इशारा शासनाने दिलेला आहे. हे सगळं देण्यासाठी व थकलेलं वेत वेतनासाठी व सुसूत्रीकरणासाठी आम्ही इथे आज कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे आणि एकत्रित आलेलो आहे.